shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अतिक्रमण निर्मूलन विभाग व प्रभाग समिती कार्यालयाच्या पथकाने मंगळवारी भिंगारवाला चौक ते तेलीखुंट, पोखरणा ज्वेलर्स ते शहाजी रोड, सारडा गल्ली, मोहन ट्रँक डेपो, गंज बाजार या संपूर्ण परिसरातील रस्त्यावर करण्यात आलेली अतिक्रमणे कारवाई करून हटवली आहेत. यात टपऱ्या, हातगाड्या, दुकानासमोरील फलक हटविण्यात आले आहेत. महापालिकेने अचानक सुरू केलेल्या या मोहिमेमुळे अतिक्रमणधारकांची चांगलीच धावपळ उडाली आहे. महापालिकेने अतिक्रमण हटवण्यासाठी विशेष मोहिमेचे नियोजन केले आहे. अहिल्यानगर महापालिकेतील अधिकारी व कर्मचारी यांनी उड्डाणपुलाखाली स्वच्छता अभियान राबवले. यावेळी माळीवाडा बसस्थानक परिसरातील पुलाखालील पिलरवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील चित्र रेखाटलेली असलेल्या ठिकाणी आर्य करिअर अकॅडमी पोलीस भरती स्पेशल बॅच संगमनेर यांच्या जाहिरातीचे पोस्टर लावल्याचं समोर आलं. सुनील खंडेराव फटांगरे यांच्यामार्फत हे पोस्टर विनापरवाना लावत विद्रुपीकरण करण्यात आल्याप्रकरणी पंचनामा करण्यात आला. नागापूर MIDC मध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू आहेत, त्यामुळे उद्योजकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. हे असेच चालू राहिले तर उद्योगधंदे बंद पडतील. उद्योजक व महिला कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करून येथील गुन्हेगारांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी उद्योजकांसह आमदार संग्राम जगताप यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे केली आहे. नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य कार्यातून प्रेरणा घेत शेतकरी हिताचे धोरण राबवत शेतकऱ्यांच्या परिस्थितीत सुधारणा होण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. आज त्यांची जयंती बाजार समितीच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य महान असून आजच्या युवा पिढीने त्यांची विचाराची वाटचाल करावी, त्या माध्यमातून युवकांचे आयुष्य समृद्ध होईल असं प्रतिपादन भाजपाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अक्षय कर्डिले यांनी केलं. खेळण्यासाठी बाहेर गेलेल्या अल्पवयीन मुलाचे अपहरण केल्याची घटना बोल्हेगाव परिसरात प्रेम भारतीनगर येथे घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.